टोपी घालणारा सँटा येणार आहे भाई 25ला.
असेल ना तर सांगेल.
ते त्या आयटम कडून घेतो आणि लय आयटम वरतीच उडवतो. नमस्कार मित्रांनो, मी स्वार्थी ब्लॉग, स्वागत आहे तुमचं आपला नवीन ब्लॉगमध्ये. तर सुरू करूया आजचा दिवस. गाईज आंघोळ बिंघोळ करून झालेली आहे मस्तपैकी. आता काहीतरी खाऊ आणि चेंबूरला जाऊ व्हिडिओ शूट करायला. मेथीची भाजी, चपाती आणि तारक मेहता. गाईज अशक्तपणा येतो म्हणून मम्मी बोलली की भाई याच्यातनं पाणी भरून घेऊन जा या बॉटलमध्ये. मी पाणी जास्त नाही पित ना, म्हणून मम्मी बोलली की तुला अशक्तपणा येतो, तू एक काम कर, उद्यापासून कुठे पण जाशील बॉटल घेऊन जा पाणी भरून, नाही का. मग कसं रस्त्यात पित राहा कधी पण पाणी, सपलं तर कुठे आसपास भरायला दे पाणी आणि मग पी असं. तर भाई ज्यांना ज्यांना अशक्तपणा येतो ना त्यांनी भाई मस्त पाणी प्या जास्त करून, कारण जास्त पाणी प्यायचं असतं भाई, नाही का. आपल्या बॉडीमधले पाणी कमी होतं म्हणून आपल्याला अशक्तपणा येतो, चक्कर वगैरे येतात भाई. पाणी नाही ना तर पाणीमध्ये असं काय ते गुलकोंडी वगैरे टाकून प्यायचं. बाटली घेतली आता कसली चक्कर येते. आता मस्त जातो चेंबूरला भाई. हा चेंबूरला आलो ना सुकूनच वाटतं भाई मला, एकदम सुकून आहे बघा, एकदम सुकून भाई. पनवेलला कसं आत्ता आत्ता पनवेलला राहायला गेलेलो, म्हणजे झालं आता वर्ष व्हायला आलं मला पनवेलला राहायला, बट चेंबूर ते चेंबूर भाई, अपडाऊन तर चेंबूरलाच होतं ना माझं, म्हणून सुकून आहे भाई. इथं मी कुणाकडे लक्ष नाही देऊ या पब्लिक माझ्याकडे लक्ष देऊ, मला काहीच फरक नाही पडत भाई. 20 डिसेंबर काय येणार आहे भाई, केवढे कपडे लावलेत बघा जिंगल बेलचे. टोपी घालणारा सँटा येणार आहे भाई 25ला. काहीच पोहोचलोय लोकेशन वरती, आता व्हिडिओ बनवायला चाललोय. काय काल का नाही आला?
गेलो होतो मी जरा शूटला बाहेर.
कुठं? जोरात बोल.
बाहेर गेलो होतो, बाहेर बाहेर.
कुठं गेला होता बाहेर?
BKCला.
आयटम सोबत? मग
मित्रांसोबत.
हा
मित्रांसोबत रे.
का
असंच काहीतरी काम आहे, पर्सनल काहीतरी गोष्ट आहे.
व्हिडिओचा टायमिंग माहिती नव्हता तुला?
पर्सनल काम होतं.
अरे जोरात बोल, काय काय काम होतं?
अरे अरे शूट होता रे मित्राचा.
मग स्वतःवरती मेहनत करायला सोडून मित्राच्या शूटला जातोय.
मला बोलला जरा 4-5 दिवस अगोदर म्हणून बोललो रे नंतर.
याला आता नाही कळणार. हा 18चा आहे ना, 18चा आहेस ना अजून? हा 18चा आहे, 18 19 20 मजा मारेल, त्याच्यानंतर त्याला कळणार की भाई लाईफ काय असते. जेव्हा तेव्हा मेहनत केली असती तर 21 पर्यंत तरी सेटल झालो असतो. काय नाही, हे असं याचं वय ना जरा मस्ती करायचं नाही का, आयटम पटवायचं आहे ना, 3-3 आयटम 4-4 आयटम घेऊन.
ए बाबा.
ई कोई स्टुडंट है, कोई पढ़ता है, खाली छोरी पटाता है. हा कॉलेजला पण नाही जात.
कॉलेजला पण नाही जात, कॉलेज बिलेज सोडून टाकलंय काय त्याने.
म्हणजे हा पूर्ण व्हिडिओ ते सॉरेट लावतो ना आपण, तसं याने व्हिडिओ लावलाय इंस्टाग्राम यूट्यूबला, कळलं? जिंदगी लावली आपली यूट्यूब आणि इंस्टाग्रामला. पण ह्याला आता नाही कळणार भाई, ह्याला ना नंतर कळणार. यांनी नीट नाटकी कितवी केली? 10वी पण नाही केलीस ना?
12वी झाली की बाबा.
काय 12वी कसली झाली?
ए कसली 12वी?
10वीच केली आणि 12वी केलीच नाही अजूनपर्यंत. अरे काय हट, 10वीच केली ते पण पास आहे का नापास आहे मला सर्टिफिकेट नाही दाखवलं आम्हा लोकांना यांनी अजूनपर्यंत. बोलतात काय बोलतात कॉपीराईट म्हणजे काय?
नाकात दोन पाय तुझ्याही घाण नाही
अरे सांग ना, सांग ना, कॉपीराईट म्हणजे काय बोलला?
सांग ना, सांग ना.
परत परत.
मर्द असशील तर सांगशील, मर्द असेल ना तर सांगेल.
नाही बाबा, बायला नाही बाबा.
मर्द. आज फ्रायडे, आज जाऊ ना.
आज जाऊन आला. मित्राच्या पैशाने स्टिंग प्यायला मजाच काय वेगळी भाई. 50 रुपये डापले त्याचे.
दे रे पैसे.
त्याला बोललो व्हिडिओ बनवायची. अजून आता 10 रुपये धमाने टाकले, बोलले 60 रुपयाची 3 स्टिंग येतील नाही का, 20-20च्या. ताण पण लागली आहे, तो आता मना नाही करणार मला.
ए कुठं बघतो?
चोरून प्या ना.
हे बघा 50, 60, 70, 10 रुपये धमाला परत देऊन 60 रुपयाची स्टिंग घेऊ. चले तिकडं.
चला बघूया मिशन सक्सेसफुल होत आहे की नाही.
अरे नको बोल.
होणारच ना, मना नाही करणार आहे तो मला.
मना बिना काय नाही आहे का?
उसका दिल बड़ा है, देखते हैं उसका दिल कितना बड़ा है.
बडा आहे, बहुत बडा आहे दिल.
बडा नाही भाई, छोटा आहे मेरा पैसे.
याचे एक तर स्वतःचे पैसे नाही आहेत, हा एक तर आयटम कडून लुटतो आयटमला आणि बोलतो भाई मी मम्मीकडून आणले.
ए मम्मीने दिलेत माझ्या, समजलं का? दे चल. आयटमला लुटतो.
अरे कष्टाचे पैसे.
आयटम का आयटमच दिले का? माझ्या आई आहे का ती?
अरे मग आता तू लुटतो तिला तर मी काय करू?
<laughs> बघ ना, दे पैसे, पैसे दे.
एक तर कष्टाचे पैसे असतात ते जपायचे असतात भाई, आणि आरामचे उडवायचे, जसं की हे 50 रुपये आहेत.
आराम से.
कळलं का तुला? कळलं तुला?
काय फालतूगिरी करायची? मी जाऊ का घरी?
अरे कुठं आता बघ, ते काका पण थांबलेत की स्टिंग घ्यायला, त्यांचा धंदा पण होईल.
देऊ नका लोकांना.
नाही आता. अरे होता म्हणून 50 रुपये देतोय त्याला रिटर्न. नीच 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 व्यक्ती, नीच भाई. हा आयटमला लुटतो.
मला कामं असतात.
अरे कसले आहे, आता जाऊन परत पैसे घेशील पोरीशी, हा ना?
तुझ्यासारखं समजलं का रे मला?
अरे हाट रे, तुझी नियत कळाली रे भाई,
अरे आयटमची भाड खाणार.
तुझी नियत कळाली मला. एक स्टिंग नाही पाजू शकत. एक तर स्वतःच्या कष्टाचे पैसे नाही आहेत ते त्या आयटमकडून घेतो आणि आयटमवरतीच उडवतो. हे बघा, हर जागेवरती खोदून ठेवले, हर जागेवरती खोदून ठेवले भाई. नुसते
अरे भाई फक्त ना हे लोक का खोदतायत बनवतात, खोदतायत बनवतायत.
ए
एक एक स्टेबल नाही, म्हणजे एवढंच बांधकाम चांगलं करत नाही की नाही का मजबूत राहायला पाहिजे. खोदतायत बनवतात, खोदतायत बनवतायत.
नुसतं खोदून बनवतायत नाही का. आता टकाटक रस्ता होता तरी पण खोदायची काय गरज होती का भाई? नंतर हे जे 6-6 4-4 महिने असं राहणार आणि मग इथे ट्रॅफिक होणार पूर्ण नाही का. इथे खोदलंय प्लस तिथे पण खोदलंय त्या रस्त्याला पण. काय बोलायचं भाई यार, लवकर लवकर करणार पण नाही लोक, आळशी आहेत. शेखचं इकडे एक शूट आहे, त्या गटरात उतरणार आहेस का? हे त्या बोगद्यात जा अभिषेक. अरे एक काम कर, त्या बोगद्यात जा.
<laughs> व्हिडिओ व्हायरल होईल.
अरे उलट चांगलं, अरे चांगलं. आता तुला व्हायरल व्हिडिओ, आता हा बोलतोय भाई तुम्ही व्हायरल व्हिडिओ सांगा आम्हाला, व्हिडिओ चालायला पाहिजे. आता सांगतो तरी हा ऐकत नाही. अशा कसं व्हायरल?
डायरेक्ट बघ, डायरेक्ट उडी मारायची डायरेक्ट त्या खड्ड्यात.
कॉल कर मला एक.
हा जर 12वीपर्यंत शिकला नाही ना, हा जर 12वीपर्यंत शिकला नाही तर हेच काम करायला लागणार आहे याला.
हे बघ, एवढाच घे, एवढाच घे माझा. इकडनं घ्यावं लागेल तुला बसून. धम्मा बसून बघ. मी मला पहिलं मी आके देगा.
Thank you भाई, शूट करने दिया,
काम कर, जाणे काय आणि
thank you so much.
अरे स्टार्टिंगलाच तू
सगळे कोऑपरेट करतात त्याच्या व्हिडिओला. लवकर शूट करून घेऊ, नाही तर यांचा मुकदम येईल ना तर ओरडेल यांना बिचाऱ्यांना. आमच्यामुळे याला ओरड खायला लागेल भाई बिचाऱ्यांना. तर लवकर शूट करून घेऊ. असं जरा भारी वाटतं नाही का, कुठे पण व्हिडिओ बनवायला गेलो ना तिथे नाही का त्यांना जर इंटरेस्ट आला तर ID मागतात नाही का. मग ते आता ID देतोय तो धमा ID देतोय त्यांना नाही का. भारी वाटतं थोडं नाही का, भाई तुम्हारे ID बताओ, ये बताओ, वो बताओ, थोडा प्राऊड फिलिंग येते. गाईज मी नवीन रेस्टॉरंट खोललं इलू इलू चेंबूरमध्ये. नाही नाही असं काय नाही आहे, शूट करायला आलोय चेंबूरमध्ये, चेंबूर कॅम्पमध्ये एक धम्माचं शूट आहे आणि अभिषेक पण आलाय. एक शूट आहे धम्माचं, ते काउंटरवरती शूट आहे या हॉटेल इलू इलू हॉटेलमध्ये, हिमालया वाईन शॉपच्या समोर इलू इलू हॉटेल आहे, त्या शूट तिथे शूट करतोय. काय शूट आहे?
आहे एक हिंदी कॉन्टेंट आहे, ते 5 लाखच्या ID वरती अपलोड होणार आहे.
ह्याचा चेहरा उदास का झालाय माहिती आहे का?
ह्याच्या चुकीमुळे.
ह्याच्याच चुकीमुळे. एक तर याने व्हिडिओला माईक नाही लावला, बोलला पण ना माईक पाहिजे नाही पाहिजे. भाई हे जर मी घेऊन उडालो तर भाई पूर्ण उडून जाईन ना मी. बघा ना केवढा केवढा मोठा सर्कल आहे भाई दिलचा. एक सोबत जर गर्लफ्रेंडला दिले तर भाई डायरेक्ट हो बोलाल ना अभिषेक. हे अभिषेक, हे असं जर एक सोबत दिलं गर्लफ्रेंडला तर हो बोलाल ना डायरेक्ट, उडून जाईल गर्लफ्रेंड.
अरे लग्न, अरे लग्न करेल डायरेक्ट ती, डायरेक्ट हार घेऊन येईल माझ्यासाठी असं जरी दिलं तर.
<laughs> हा दम्मा हे ते जर गुब्बाऱ्याचे फुगे सगळे एकदम गर्लफ्रेंडला दिले तर डायरेक्ट हो बोलल
नाही.
कारण ना मुलींना ते तशा गोष्टी खूप आवडतात.
का उडून जाईल आकाशात डायरेक्ट बापूजी सारखी.
अरे काय तिला जीव जरी दिला ना तरी एक दिवशी सोडूनच जाईल.
हा ते तर आहे भाई, ते तर आहे, ते तर आहे, ते तर आहे. हे लव्ह मॅरेज, लव्ह फक्त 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 नावापुरते असतं, एक ना एक दिवशी तुटणारच.
अगर तेरे पास पैसा है ना जेब में तो ना लड़की कौन सी भी आ जाएगी तेरे साथ, नहीं क्या खड़ जाएगी.
अरे तरी पण सोडून जाते भाई लग्न झाल्यानंतर पण जाणारी जाती.
जाती जाती पण सगळ्या नसतात, किंचित 1%,
काय नाही, सगळे असतात, सगळेच असतात भाई, सगळेच असतात,
सगळ्या नसतात तशा सगळ्या.
1% असेल.
सगळेच असतात. गाईज व्हिडिओ शूट झालेला आहे मस्तपैकी. आता ना अभिषेकला पण भूक लागली होती आणि आम्हाला पण भूक लागली होती दोघांना पण. तर मंचुरियन मागवलं आहे मस्त मिक्स. धम्माचं पण आहे, धम्माचा बाउलमध्ये आहे, माझा प्लेटमध्ये. त्याला आधीच बोलायला पाहिजे सॉरी की बाउलमध्ये द्यायला, तर सगळ्यांना बाउलमध्येच भेटलं असतं. त्याने हे तू काय घेतलं दाखव.
मंचुरियन.
अच्छा, फक्त मंचुरियन घेतलं याने. तर मस्त खाऊ नाही का, मस्त आहे सगळं एकदम.
अरे थोडी लाईट इथं मारतो या फ्लॅशची.
एक्स्ट्रा एक्स्ट्रा चटणी टाकली भाई, अजून मस्त वाटतं नाही. जवळजवळ वाशीला थांबून मला अर्धा तास झालाय भाई. 8:30ला आलो होतो, आता 9 वाजले तरी मित्र अजून आला नाही. एकतर मी आजारी आहे, थोडं मला बरं नाही, अनइझी अजून पण वाटतंय. तरी मी त्याला 3 दिवस झाले भेटला नव्हता, तरी मी त्याला भेटायला आलोय वाशीला कसं ना कसं करून. तर भाई यांचे नवाबाचे नखरे तर बघा, एवढं लेट येतात. बोलतो मी आत्ता सुटलोय, थांब तिथं मी आलो. अरे पडल्या उभ्या उभ्या जर बेशुद्ध झालो तर काय करणार? आले राजे आले, राजे आले, राजे आले. उपकार करा आमच्यावर येऊन.
चल मुजरा कर, बघतो काय मुजरा कर.
हा, उपकार करा आमच्यावर येऊन.
मुजरा तरी कर भाई.
गायज आता भेटलो आम्ही आणि हा बोलला भाई काहीतरी खाऊया आपण. मी बोललो चल समोसा पाव नाही त्या दादाकडे, तर वडापाव खाऊ. तर सिद्ध्या काय बोलला माहिती आहे का, असा ठीक आहे वडा चांगला आहे पण काय आहे?
काय आता काय बोलू मी?
कसला वडा आहे? बोलतो गोट्यात एवढे वडे आहेत. एवढे एवढेसे वडे. गाईज खायला काय नव्हतं म्हणून ना आम्ही लोकांनी मस्त तिखट तिखट चायनीज भेल खायला घेतली आहे बघा, मिक्स मिक्स मस्त. काय बात आहे भाई, तिथं पण चायनीज, इथं पण चायनीज, आज चायनीज चायनीज. गाईज मित्र पण गेला त्याच्या घरी ट्रेन पकडून वाशीवरून. मी पण आलोय पनवेलला, चालतोय आता माझ्या घरीच चाललोय मी. आता जाऊन जेवतो घरी. व्लॉग एंड करायची पण वेळ झालेलीच आहे. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा मराठी माणसाला सपोर्ट करा. Thanks for watching my vlog. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.